ला दोडका दोडका. आय साठ रुपये, सत्तर रुपये दोडका आहे. आय सत्तर रुपये अंदाज पंचायत बरं का. ऐंशी रुपये, एकशे दहा रुपये, हा एकशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, चारशे वीस रुपये, चा- तीस रुपये, चाळीस रुपये मांड महावीर.
बोला बोला पटपट. चार चाळीस.
आय शंभर रुपयाला ये. आय शंभर रुपये काकडी. आ दहा रुपये, वीस रुपये, आ एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, आ एकशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये. चांगले आहे बरं का ही सुद्धा. आय दोनशे रुपये देव, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे वीस रुपये, तीस रुपये आकाश. हा दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, देऊ? दोनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये संतोष गोरे माठ. आय तीनशे रुपये ए खर्चे. आ तीनशे रुपये, आ तीनशे रुपयाला ककडी. आ तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये. आकाश देऊ एकच राहिले. हा तीनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, पाचशे रुपये खर्चे.
कुठे खर्चे?
आय पन्नास रुपयाला ये. आय साठ रुपये, आय साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपयाला भोपळा ये. ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये मांड मुनीर रुपये. आय पन्नास रुपयाला ककडी. आय पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये देव साठ रुपयाला ये. आणि साठ रुपयाला ककडी. आय साठ रुपये देव साठ रुपये. आय साठ रुपये मोहिते बाय. आय दहा रुपये, वीस रुपये, आय वीस रुपयाला ककडी. आय वीस रुपये देव वीस रुपयाला ककडी. आय वीस रुपये, आय वीस रुपये, नुसतं वीस रुपये मांडवालन. आय टमाटा आहे. आय एका तीन महिना तीन. आय शंभर रुपये मागल ती. आय दहा रुपये, पन्नास रुपये ले टमाटे. आय एकशे साठ रुपये, सत्तर रुपये मुन्ना. आय एकशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये देव एकशे ऐंशी रुपये टमाटा आहे. ए आकाश वाघमारे. हा एकशे ऐंशी रुपये पलटी करून देतो. एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये मुनीर भाई, दहा रुपये, दोनशे दहा रुपये देव दोनशे दहा रुपये पलटी करून बघा. हा वीस रुपये, पन्नास रुपये मांडी इथं मी एक संतोष गोरे एक. काय
दोनशे दहा म्हणा की.
शंभर सव्वाशे चांगल्या मालाची. हा हा दोनशे वीस रुपये देव रे बावड्या.
अजून किती?
हा दोनशे वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये बावडे एक मान. तुला मांडायला नको. एक इथं मांड. I I शंभर रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये चव्हाण. हा दोनशे दहा रुपये आकाश. ए चांगला आहे. हा दोनशे दहा रुपये देव, दोनशे दहा रुपये बावड्या. आय दोनशे दहा रुपयाला टमाटा ये देव, दोनशे दहा रुपये. हा दोनशे दहा रुपयाला ये मोहिते बाय.
ए संत्या घे की मा संत्याला
हा दोनशे दहा रुपये देव. ए वाळूजकर. हा दोनशे दहा रुपये, वीस रुपये मान संतोष गोरे. हा भेंडी शंभर रुपयाला ये. हा शंभर रुपये, दोनशे रुपये. हा दोनशे रुपये, हा पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे रुपये दो, चारशे रुपये, चारशे रुपये मुनीर भाई मांड.
भारी मला पाहिजे.
पवारचं नाव
कोण पवार?
आय घेवडा ये.
हा हा घे घे.
आय एकावर तीन महिला तीन ले घेवडा घेवडा. आय दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये.
राहुल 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 ए घे साईडला.
हा तीनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये मांड माड एक एक मांडा.
चारशे साडेचारशे माडा.
सत्तर झाल्यावर पुन्हा साडेचारशे होतंय का?
बरं माड साडेचारशे. बरं कोण सत्तर गेलं पळून कुठं?
पाचशे साडेचारशे ना ए.
चारशे सत्तर ए ऐंशी रुपयाला मुलाला एक मांड, एक मांड. आय शंभर रुपयाला पिकाडोरी. आय शंभर रुपये, दहा रुपये. ओ बोंग ले पिकाडोर. आ एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये दो, एकशे सत्तर रुपये. हा एकशे सत्तर रुपये मांड मुन्ना. आय शंभर रुपयाला.